DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक महानगरपालिकेच्या भारतरत्न अटल सन्मान दिव्यांग भवनाचा शुभारंभ. दिव्यांग भवन सुरू, मात्र रस्त्याच्या समस्येवरून शिवसेनेचा इशारा. शिवसेना प्रणित दिव्यांग सेना नाशिक यांच्या मागणीवरून व 29 एप्रिल 2025 रोजी दिलेल्या निवेदनाच्या अनुषंगानं नाशिक महानगरपालिकेचे भारतरत्न अटल सन्मान दिव्यांग भवन नुकतेच दिमाखात सुरू करण्यात आलं आहे. सामाजिक न्याय विभागाचे उपायुक्त श्री नितीन नेर यांनी शिवसेनेच्या निवेदनाची दखल घेत 13 मे 2025 रोजी भवनाचा प्रश्न मार्गी लावला. सदर यशस्वी प्रयत्नाबद्दल शिवसेना जिल्हाप्रमुख श्री योगेश वाणी, शहर प्रमुख डॉक्टर शांतनू सौदानकर, पदाधिकारी श्री महेंद्र मणे, श्री रंगनाथ दरगुडे, श्री साहिल मनोज परदेशी काळकर, सौ ज्योती पाटील, सौ मीना शेरे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांच्या वतीनं श्री नेर यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. शिवसेना उपनेते व दिव्यांग सेनेचे मार्गदर्शक श्री अजय बोरस्तेही यांनीही दिव्यांग भवनाच्या कार्याची प्रशंसा केली. यावेळी श्री संदीप भावसार, नंदन सोनवणे, सुनील देशमुख, हकीम पटेल, कवी नाना वाणी, मोहन जाधव आदी मान्यवरही उपस्थित होते. मात्र भवन सुरू झाल्यानंतरही दिव्यांग नागरिकांना भवनापर्यंत पोहोचण्यात मोठ्या अडचणी येत असल्याची तक्रार शिवसेनेनं नोंदवली आहे. भवनापर्यंत जाणारा रस्ता अद्यापही पूर्ण न झाल्यानं दिव्यांगांसाठी ये जा करणं अत्यंत कष्टदायक ठरत आहे. या समस्येकडे लक्ष वेधत शिवसेनेने प्रशासनाला इशारा दिलाय. लवकरात लवकर म्हणजेच 10 दिवसांच्या आत रस्त्याचं काम पूर्ण करण्यात यावं, अन्यथा शिवसेना आपल्या पद्धतीनं तीव्र आंदोलन करेल.
सगळं काम आहे किंवा त्यांची सेवा करण्याचं हे एक संधी नाशिक महापालिकेला आहे आणि त्या दृष्टीने आम्ही बघतोय. खरं तर शिवसेना म्हणजे 80% समाजकारण आणि 20% राजकारण, तोच मूळ मात्र आमच्या सर्व या दिव्यांगांच्या आमच्या सर्व संघटनेने पाहिला आहे. मी पुनश्च एकदा योगेशचे, शंतनूचे आणि विशेषतः नेर साहेबांचे या ठिकाणी अभिनंदन करेन आणि निश्चितपणे या दिव्यांग भवनाच्या माध्यमातून सर्व दिव्यांग बांधवांची, भगिनींची सेवा होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
युती सरकारच्या आणि विशेष करून नाशिक जिल्ह्याचे शिवसेनेचे दिव्यांग विभागाचे श्री योगेश वाणी सर, शहराध्यक्ष शंतनू सर आणि भाजपा दिव्यांग विकास आघाडी सरचिटणीस श्री रंगनाथ दरगुडे यांच्या 27/4, 29/4/2025च्या निवेदनानुसार श्री नेरे साहेबांनी आणि नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त मॅडम यांनी आश्वासित केल्याप्रमाणे आज दिव्यांग भवन, अटल दिव्यांग भवन हे कार्यान्वित झालेलं आहे. हे सुरुवातीचं कार्यान्वित झालेलं आहे आणि शब्दाप्रमाणे केल्यामुळं आज नेरे साहेबांचं इथे महानगर प्रमुख माननीय अजयदादा बोरस्ते यांच्या हस्ते त्यांचं पूर्ण दिलखुशपणाने त्यांचं सत्कार करण्यात आला. त्याप्रमाणे दिव्यांग भवनातले इतर कर्मचारी त्यांचा सत्कार करण्यात आला. उपस्थित सर्व दिव्यांग बांधव आणि खूपच आनंदमय असं वातावरण आज इथं दिव्यांगांच्या चेहऱ्यावर दिसतंय. अजून काही सुविधा आहे त्या सूचित केल्या गेलेल्या आहे आणि त्यांनी आश्वासित केलं आहे लवकरात लवकर त्या सर्व सुविधा ते पुरवणार आहेत. काही गोष्टी ऑनलाईन होणार आहे जेणेकरून दिव्यांगांचा त्रास वाचेल आणि दिव्यांग भवनपर्यंत येण्यासाठी शहराध्यक्ष संतुनी सरांनी जी मागणी केलेली आहे ती पण पूर्ण करण्याची आश्वासन हे दादांनी, अजयदादा बोरस्तेंनी मान्य केलेलं आहे आणि लवकरात लवकर त्या रस्त्याचे पण आणि इतर सुविधांची पण पूर्तता होईल असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आम्ही 29 एप्रिल 2025 रोजी नेर साहेबांना एक निवेदन दिलं. त्या निवेदनात त्यांना सूचित करण्यात आलं का 10 दिवसाच्या आत जर कार्यालय चालू नाही झालं दिव्यांग अटल भवन तर आम्ही मोर्चा काढणार आहे. तर त्यांनी शिवसेनेची धास्ती घेऊन हे कार्यालय लवकरात लवकर चालू केलं. काल त्याचं 13 तारीख होती, काल 13 तारखेला त्यांनी कार्यालयाचं ओपनिंग घेतलं. आज जेव्हा आम्ही सर्व दिव्यांग इथे आलो, त्यांनी सांगितलं आहे तर 2 दिवसाच्या आत मी व्हीलचेअर ठेवतो आणि जी NOC, जी संजय गांधी निराधार योजनेसाठी जी NOC मागितलेली ती NOC द्यायला महानगरपालिका तयार आहे आणि ती NOC साहेब एका दिवसातच देणार ह्या पद्धतीचं प्रायोजन करणार आहे. येत्या 3-4 दिवसानंतर साहेबांनी त्या गोष्टीची उपयोग जसा होतील त्या पद्धतीने त्यांनी करण्याचे आम्हाला शब्द दिलेला आहे. जर त्यांनी त्या अटी शर्ती मानल्या नाही तर 8 दिवसानंतर परत शिवसेना स्टाईलने इथे येणार आणि त्या गोष्टी मान्य करून घेऊन जाणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण येथे अजय बाबू इथे आले आणि भेट दिली आणि आमचं काम करायचा आढावा पण घेतला आणि एक आम्हाला काही सूचना पण केल्या त्यांनी.
आणि तसं यांनी एक नियोजन दिलं की त्याच्यामध्ये काय त्यांचे प्रश्न आहेत ते त्यांनी मांडले. मी नक्कीच ते मान्य आयुक्त समोर ते मांडेल की त्याचं या सूचनांचं ना त्याचं पालन झालं पाहिजे किंवा ते सुटलं पाहिजे किंवा ते सॉल्व्ह झालं पाहिजे. तसं त्याच्यामध्ये 1 ते 12 योजना आमच्या राबवल्या जातात. आता आमचं नियोजन असं आहे की ह्या ज्या योजना आहे हे आम्हाला ऑनलाईन करायची आहे. ऑनलाईन झालं तर जर दिव्यांग माणूस जो इथपर्यंत येतोय त्याचा 90% त्रास कमी होणार आहे आणि त्याला सगळं ऑनलाईनचा फॉर्म ते भरता येतील. जशी लाडकी बहीण योजनेचा आपण फॉर्म भरले होते शासनाने, तसंच आमचा करण्याचा तो विचार आहे, जेणेकरून त्याला फक्त त्यांनी त्याच्या घरी बसून किंवा यांचे जे कार्यालय आहे तिथे बसून जर त्यांनी काम केलं आणि इथं आम्ही त्याच्या ऑनलाईन त्याची प्रिंट काढून घेणार, त्यांना ऑफलाईन द्यायची सुद्धा आवश्यकता राहणार नाही. एवढं आमचं नियोजन आहे, जेणेकरून यांचा त्रास कमी व्हावा.
याचं कालच उद्घाटन झालं आणि त्याचा आढावा दिव्यांग सेनेतर्फे आज आम्ही इथे घेतलेला आहे. इथं ज्या सोयीसुविधा आहेत याचा आढावा इथं योग्य प्रकारे घेण्यात आलेला आहे आणि काही सूचना इथे काही करण्यात आलेल्या आहेत, जेणेकरून दिव्यांगांना जास्तीत जास्त नवीन अल्ट्रा मॉडर्न फॅसिलिटीजचा लाभ कसा घेता येईल या दृष्टीने आमचा प्रयत्न आहे. त्याचबरोबर इथे दिव्यांग भवनात माननीय नेर साहेब असतील किंवा बाकीचे कर्मचारी असतील, त्यांची आम्हाला साथ कशी लाभू शकते आणि जास्तीत जास्त दिव्यांगांपर्यंत आम्ही कसं पोहोचू शकतो याबद्दल आमचा सगळ्यांचाच प्रयत्न राहील. आणि एक सर्वसमावेशक असं हे जे दिव्यांग भवन आहे, ही महाराष्ट्राची शान आहे खरं तर आणि महाराष्ट्राच्या दिव्यांगांचं एक मंदिर आहे. त्याचं पावित्र्य तसंच कसं राखलं जाईल आणि ते योग्य प्रकारे पूर्ण भारतात एक वेगळ्या दृष्टीने कसं बघितलं जाईल या दृष्टीने आम्ही सगळेजण याचा प्रयत्न करणार आहोत आणि या सगळ्यांचे आम्हाला साथ लाभणार आहे. त्याबद्दल मी नाशिक मनपाचं परत एकदा अभिनंदन करतो. अभिनंदन आहे. तसंच काही त्रुटी पण आहेत, ज्या सूचना आम्ही केलेल्या आहेत त्याच्यात इथे व्हीलचेअर्स खूप कमी आहेत. व्हीलचेअर आणि जे ज्यांना दिसत नाही व्यवस्थित असे जे आपले अंधबांधव आहेत त्यांच्यासाठी ब्रेल लिपीची लवकरात लवकर इथे पाटी असावी, जेणेकरून त्यांना सगळं कळेल. बसण्यासाठी इथे व्यवस्थित खुर्च्या नाही आहेत, तर त्या पण उपलब्ध करून द्याव्यात. तज्ज्ञ व्यक्तींची लवकरात लवकर इथे नेमणूक झाली पाहिजे, जेणेकरून जे अतिशय दिव्यांग जे बालक आहेत त्यांची ट्रीटमेंट इथं लवकरात लवकर चालू होईल. तसंच हा सर्वात कळीचा आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे की दिव्यांग भवनाकडे पोहोचताना जो रस्ता आहे तो अतिशय कच्चा आहे आणि मुंबई नाक्यावरून आपण छान हॉटेलकडनं जेव्हा दिव्यांग भवनाकडे पोहोचतो तो रस्ताच दिव्यांग झालाय का काय असा आम्हाला एक प्रश्न पडलेला आहे. त्याच्यामुळे महानगरपालिकेने लवकरात लवकर त्याची दखल घेऊन तो रस्त्याचं डांबरीकरण किंवा चांगल्या फॅसिलिटीज तिथं कशा देता येतील त्याच्याकडे लक्ष द्यावं आणि काही दिशादर्शक जे बोर्ड्स आहेत ते दिव्यांग भवनात असावे, अशाही काही सूचना ज्या आहेत, प्रमुख मागण्या आहेत त्या आम्ही इथं केलेल्या आहेत. पुढच्या 10 दिवसात जर या मागण्या आमच्या पूर्ण होत नसतील तर डेफिनेटली आम्ही शिवसेना स्टाईलने इथं आंदोलन करणार आहोत. याची पण सगळ्यांनी नोंद घ्यावी अशी मी विनंती करतो.
Bureau report, DNA news, Nashik.